बघितली तर 400 रुपये आपल्याकडे स्टार्टिंग आहे. त्याच्यामध्ये कलर वगैरे दाखवून देतो. लाईट कलर पाहिजे लाईट कलर आहे. याच्यामध्ये व्हाईटच असं नाही की कमीमध्ये आपण व्हाईट मागितलंय, कमीमध्ये आपल्याला तुम्हाला ही 420 रुपयाला पडणार आहे. त्याच्यामध्ये पण असे बघू शकता व्हाईटच कलर आलेले आहेत. कलर तुम्हाला क्वांटिटी आपल्याकडे माल आहे. याच्यामध्ये आपल्याकडे 1500 पीस आपल्याकडे, याच्यामध्ये पण कलर भरपूर आहेत. तर तुम्हाला असे व्हिडिओमध्ये मी जास्त दाखवू शकणार नाही. तर आपल्या दुकानामध्ये व्हिजिट दिला तर तुम्हाला जास्तीत जास्त कलर बघायला भेटतील. नचिकेत गाडे सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. तर सरस्वती टेक्सटाईलमध्ये आपण आलेलो आहे आता नवारी सेक्शनमध्ये. तर सेक्शन तुम्ही बघू शकता, आपलं नवारी सेक्शन आहे. तर लग्नाच्या बस्त्यासाठी मी कमीत कमी दरामध्ये तुमच्यासाठी साड्या नवारी हे घेऊन आलेलो आहे. तर याच्यामध्ये आपल्याकडं 200 रुपये स्टार्टिंगमध्ये येणार आहेत लग्नासाठी. तर तुम्हाला बघू शकता असा संपूर्ण ऑल ओव्हर येणार आहे, हा पदर येणार आहे याच्यामध्ये. तर 200 रुपये याच्यामध्ये स्टार्टिंग येणार आहे. तर आपल्याकडं ब्रासोमध्ये एक जास्तीत जास्त 1500पर्यंत आपल्याला याच्यामध्ये येणार आहे छापीलमध्ये. तर तुम्हाला कलर वगैरे दाखवून देतो. हे बघा असे कलर बघू शकता तुम्ही. याची रेट बघितली तर तुम्हाला 200 रुपये येणार आहे. आणि दुसरा एक पॅटर्न दाखवतो, तर छापीलमध्येच हा बघा, याची रेट जी येणार आहे ती 260 रुपये येणार आहे. हे पण कपडा क्वालिटी आपल्याकडं एकदम चांगली येणार आहे. तुम्ही आपल्या सरस्वती टेक्सटाईलमध्ये नवीन व्हिजिट द्या आणि तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिला जाणार आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करून विचारू शकता आपला ॲड्रेस काय, दुकानचा काय. ऑनलाईन शॉपिंग पण करू शकता. 5000च्या पुढे तुम्हाला शॉपिंग करावी लागेल. आणि हा दुसरा काठामध्ये आहे बघा, अंगोरी म्हणून चालते. याच्यामध्ये स्टार्टिंग जर बघितली तर तुम्हाला 500 रुपये स्टार्टिंग येणार आहे. हे बघा असा पदर वगैरे येणार आहे तिचा आणि ऑल ओव्हर तिला बॉर्डर वगैरे येणार आहे. बॉर्डरचं काम बघू शकता तुम्ही एकदम. याची प्राईस जर बघितली तर 400 रुपये आपल्याकडे स्टार्टिंग आहे. त्याच्यामध्ये कलर वगैरे दाखवून देतो. लाईट कलर पाहिजे लाईट कलर आहे, डार्क कलर पाहिजे डार्क कलर आहे. आपल्याकडे इरकलीमध्ये पण आहेत त्याच्यामध्ये. असे जर तुम्ही आपल्या दुकानामध्ये व्हिजिट जर दिलं तर तुम्हाला जास्तीत जास्त बघायला भेटेल. असं तुम्हाला ऑनलाईनमध्ये तर दाखवू शकणार नाही आम्ही, जास्तीत जास्त कमीमध्ये दाखवून देतोय. आणि हा डबल घोडामध्ये पॅटर्न चालतो बघा, हा बघा डबल घोडामध्ये प्युअर कॉटन. याची प्राईस जर बघितली तर 750 रुपये येणार आहे. त्याच्यामध्ये डिझाईन असे आलेले आहेत. डिझाईन तुम्हाला असे याच्यामध्ये एक दाखवून देतोय. तर दुकानामध्ये आल्या तर याच्यामध्ये तुम्हाला 10 ते 15 डिझाईन भेटून जातील. प्राईस जर बघितली तर 750 रुपये एकदम रिजनेबल प्राईस असणार आहे. तर तुम्ही नक्की आपल्या शॉपमध्ये व्हिजिट द्या. त्याच्यामध्ये कमीमध्ये पण आहेत. याच्यामध्ये व्हाईटच असं नाही की कमीमध्ये आपण व्हाईट मागितलं आहे, कमीमध्ये आपल्याला तुम्हाला ही 420 रुपयाला पडणार आहे. त्याच्यामध्ये पण असे बघू शकता व्हाईटच कलर आलेले आहेत.
त्याच्यामध्ये असे दुसरे पण कलर आलेले आहेत, पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जास्त तर दाखवू शकणार नाही. तर आपण काठपदरमध्ये कमीत कमी बघू ता. हे असं सपना बुट्टा म्हणून नाव चालतं बघा. असे बघू शकता पदर वगैरे असं येणार आहे, ऑल ओव्हर तिची बॉर्डर येणार आहे. त्याच्यामध्ये कलर तर जास्तीत जास्त कलर तर जास्त कलर येणार त्याच्यामध्ये. असे तुम्हाला जेवढे आहेत तेवढे दाखवून देतो. एकदम चॉईसेबल कलर आहेत. याची प्राइस जर बघितली तर 290 रुपये येणार आहे. बस्त्यासाठी आपला चांगला आयटम आहे हा. कलर तुम्हाला क्वांटिटी आपल्याकडे माल आहे. याच्यामध्ये आपल्याकडे 1500 पीस आपल्याकडे दररोज अवेलेबल राहतात. स्टॉक आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे. तुम्हाला ऑर्डर पण करू शकता तुम्ही. स्क्रीनवरती नंबर दिलेला असेल तर तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करू शकता. 5000ची शॉपिंग करावी लागेल तुम्हाला. आणि हा दुसरा पॅटर्न एक दाखवतो. आता बघितला तुम्ही. आता असे मुनिया शाईनमध्ये हा पॅटर्न एकदम चालतोय बघा. शाईनमध्ये मुनिया बॉर्डरमध्ये याचं काम बघू शकता तुम्ही. याची प्राइस जर बघितली तर तुम्ही 560 रुपये याची प्राइस येणार आहे. याच्यामध्ये कलर दाखवतो तुम्हाला मी. सिल्वरमध्ये एकदम लुक पण देते ही साडी नवारी. याच्यामध्ये कलर तर भरपूर आहेत, पण याच्यामध्ये तुम्हाला जास्त कलर वगैरे तर मी दाखवू शकणार नाही, तर तुम्ही आपल्या शॉपमध्ये नक्की व्हिजिट द्या. याची प्राइस 560 रुपये येणार आहे. आणि अशी कॉटनमध्ये बघू शकता, प्युअर कॉटन येणार आहे. याची पण प्राइस एकदम रिजनेबल प्राइस असणार आहे, 780 रुपये. मार्केटमध्ये 1500पर्यंत कसे पण विकू शकता तुम्ही. कलर एकदम असे चॉईसेबल कलर असणार त्याच्यामध्ये. तुम्हाला जर साडी नऊवारी वगैरे जर आवडली असेल तर तुम्ही तिचा स्क्रीनशॉट काढून आपल्या भाऊंना पाठवू शकता, तर भाऊ तुम्हाला ऑर्डर वगैरे करून देतील. तर हा मदुराईमध्ये पॅटर्न आहे बघा. बॉर्डरचं काम बघू शकता तुम्ही, एकदम मोरामध्ये बॉर्डर येणार आहे. याची प्राइस जर बघितली तर 950 रुपये येणार आहे. तिच्यामध्ये पण असे अबोली कलरमध्ये येणार आहे. कलर पण याच्यामध्ये छान छान कलर आहेत. प्राइस 950 रुपये येणार आहे. दुकानामध्ये व्हिजिट द्या आपल्या. तुम्हाला नंबर दिलेला असेल स्क्रीनवरती, नंबरवर आपण कॉल करू शकता. बस्त्याचे जास्तीत जास्त आयटम चालणार हा आहे. कलर बघू शकता तुम्ही, असे 4 ते 5 कलर येणार त्याच्यामध्ये. प्राइस 950 असणार आहे. आपण दुसरा पॅटर्न बघूया. हा नवरीसाठी आहे, शाईनमध्ये काम बघू शकता तुम्ही, तिचं ऑल ओव्हर शाईन येणार आहे तिला. कलर बघू शकता, याच्यामध्ये पण कलर भरपूर आहेत. तर तुम्हाला असे व्हिडिओमध्ये मी जास्त दाखवू शकणार नाही, तर आपल्या दुकानामध्ये व्हिजिट दिला तर तुम्हाला जास्तीत जास्त कलर बघायला भेटतील.
याची प्राइस जर बघितली तर 1260 रुपये येणार आहे. 1260 त्याची प्राइस असणार आहे. नवरीसाठी आपण ऑफर लावलेली आहे. तर साडी बघू शकता तुम्ही, असं हिचं पूर्ण तिला बुट्टे येणार आहे, पदर वगैरे एकदम भरलेले येणार आहे. याच्यामध्ये स्टार्टिंग आपल्याकडे 940 रुपये स्टार्टिंग आहे नवरीसाठी. असे वेगवेगळे पॅटर्न येणार आहेत त्याच्यामध्ये, कॉम्बिनेशनमध्ये पण आहेत आपल्याकडे. हा लायनिंग शेड आपल्या दुकानामध्ये जास्त चालतोय बघा. हे लायनिंग शेडची प्राइस जर बघितली तर 2530 रुपये येणार आहे. तिच्यामध्ये पण भरपूर कलर आहेत आपल्याकडे. आणि हा पैठणीमध्ये आहे बघा, याची वर्क बघू शकता तुम्ही, एकदम वर्किंगचं काम, बॉर्डरचं काम बी बघू शकता. ती प्राइस जर बघितली तर 2700 रुपयाची प्राइस असणार आहे. त्याच्यामध्ये पण भरपूर कलर आहेत, असे कलर येणार आहेत त्याच्यामध्ये. पेशव्यामध्ये मी पॅटर्न आणलेला आहे. साडीचं काम बघू शकता तुम्ही, प्युअरमध्ये पेशवा येणार आहे, कॉटन. पदर जर बघितला, पदर एकदम शाईनमध्ये पदर येणार आहे, अशी ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे त्याच्यामध्ये. प्राइस जर बघितली तर 5530 रुपये येणार आहे याची प्राइस. कलर पण एकदम मस्त मस्त कलर आहे कॉम्बिनेशनमध्ये. एक जर तुम्हाला नऊवारी वगैरे जर आवडली असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट पाठवून आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या, तुम्हाला त्याच रेटमध्ये भेटून जातील. हा कलर बघू शकता तुम्ही, एकदम रिच कलर दिसणारा. प्राइस जर बघितली तर 5530 रुपये येणार आहे. तर तुमच्यासाठी नवीन मी हाय क्वालिटीमध्ये कांजीवरम असा कांजीवरम सिल्कमध्ये पॅटर्न आणलेला आहे. बघू शकता तुम्ही तिचा पदर वगैरे असा एकदम रिचमध्ये पदर येणार, तिचा काम असं हँडलूममध्ये काम येणार आहे. ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे. तिची प्राइस जर बघितली तर ती 7430 रुपये आपल्या मार्केट दुकानामध्ये. तर बाहेरची प्राइस जर बघितली तर 10,000 ते 12,000मध्ये हिची प्राइस विकण्यासाठी असते. आपल्या दुकानामध्ये तुम्हाला कमीत कमीमध्ये भेटावं म्हणून तर आपण हिचा 4430 रुपयामध्ये लावलेली आहे. तिच्यामध्ये कलर वगैरे बघू शकता तुम्ही, कलर दाखवतो. ते प्युअरमध्ये आहे ना जास्तीत जास्त तर येल्लोमध्येच आणि आंबामध्येच कलर येत असतात, कॉम्बिनेशन येत असतं तिच्यामध्ये. काय हा बघा कॉम्बिनेशनमध्ये आलेलं आहे. हा एक आहे बघा दुसरा, ही जरा बॉर्डर हा भेटत नसतो, आपण आपल्या मॅन्युफॅक्चर असल्यामुळे आपण आपल्या दुकानामध्ये मागून घेतलेली आहे. पदर बघू शकता तुम्ही हिचा, ऑल ओव्हर तिला बुट्टे येणार आहे. तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघितण्यासाठी आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.